पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे शहरातील नरे गावात एक घटना उघडकीस आली आहे. विजन इंग्लिश मीडियम शाळेजवळ असणाऱ्या एका सोसायटीतील बंद फ्लॅटमध्ये वडील आणि मुलाचा मृतदेह आढळला. सिंहगड रोड पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दोन्हीही मृतदेह ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. या प्रकरणी सिंहगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अरुण पायगुडे आणि ओमकार पायगुडे अशी मृतदेह सापडलेल्या पिता पुत्रांची नावे आहेत. याबाबत सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कुंभार यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुण अरुण पायगुडे हे रेल्वेतून निवृत्त झाले आहेत. ते त्यांचा मुलगा ओमकारसह नरे परिसरात एका सदनिकेत राहत होते. त्यांच्या एका मुलीचं लग्न झालं असून ती सासरी राहण्यास आहे, तर काही वर्षापूर्वी त्यांच्या पत्नीचं निधन झालंय. त्यामुळे फ्लॅटमध्ये पिता पुत्र हे दोघेच राहत होते. दोन वर्षापूर्वी ओमकार पायगुडे यांचा अपघात झाला होता. यात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. दरम्यान यामुळे त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली होती. यामुळे तो विचित्र वागत असल्याने घरातच बहुतांश वेळ असे. दोघंही वडील मुलाला दारू पिण्याचं व्यसन होतं, त्यामुळे दोघेही रोज दारू पित होते. अचानक दोघांचा मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. ही आत्महत्या आहे की हत्या याचा तपास पोलीस करत आहेत.